नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओवर. तर आज आपण काहीतरी मम्मी स्पेशल बनवते, तर मम्मीला विचारू. इथं मला काहीतरी दिसतंय, कौट आहे. मम्मी एक काय आहे तू सांगशील का?
यस, हे मी दोन कवठे घेतलेले आहे. ह्या दोन कवठ्यातला फोडून मधला गर काढून सर्वप्रथम मी ह्या कटोरीत ठेवला आहे. त्यात पाणी टाकून 10-15 मिनटं हे पॅटर्न भिजून दिलेलं आहे.
तर या कवटातला गर काढलाय, तुम्ही मला कवटं माहिती असतील. तर मम्मीने या कवटातला गर काढून याच्यात टाकला आहे. आणि याच्यात काय काय टाकले?
पाणी टाकून ते कालून घेतले.
तर किती टाईम ठेवले?
15 मिनटं.
15 मिनटं ठेवले. तर मम्मीना हे 15 मिनटं ठेवलं आहे गर काढून. तर आपण बनवणार काय आहे पण याचं?
याची कवठाची जेली बनवणार आहोत.
कवठाची जेली बनवणार आहे.
हां,
Okay, something special is coming, कवठाची jelly. तर आपण जाणून घेऊया मम्मी कशी बनवती कवठाची जेली. तर मम्मी तू सांगशील कवठाची जेली कशी बनवायची आहे?
या सर्वप्रथम आपण ही पुरणाची चाळण घेणार आहोत आणि त्यामध्ये
पुरणाची चाळण आणि काय करायचं?
हा गर टाकून घेणार आहोत. हा सर्व आपण ह्या गाळणीमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि नंतर ह्या असं पूर्ण गर खाली गळायला पाहिजे आणि हे वरचं आहे हे चाळणीमध्ये असं करून घ्यायचं आहे. पूर्ण खाली त्याचा गर गळालेला आहे.
तुम्ही बघू शकता गर किती चांगल्या पद्धतीनं खाली येतोय. तर तुम्ही पण अशाच पद्धतीनं तो गर काढून घ्यायचा आहे त्याचा. तर मित्रांनो, आपला इथं गर काढून झाला आहे. तुम्ही बघू शकता मम्मीना सगळा गर काढून घेतला आहे चांगल्या पद्धतीनं. किती चांगल्या पद्धतीनं गर निघाला आहे. तर यानंतर आपण काय करणार आहे मम्मी?
हा गर इथे तयार झालेला आहे आणि आपण एका कढईमध्ये एक ग्लासभर पाणी घेणार आहोत आणि त्या पाण्यामध्ये हा गूळ टाकणार आहोत आणि याला उकळी
तर आपण या कढईमध्ये एक ग्लास पाणी घेतलंय, त्यात गूळ टाकलाय
येऊ द्यायची आहे.
आणि याला उकळी येऊन द्यायची आपल्याला चांगल्या पद्धतीनं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण जो गूळ टाकला होता पाण्यात चांगला बॉईल केला आहे आणि गूळ चांगल्या प्रकारे विगाळला आहे पाण्यामध्ये. तर आता नेक्स्ट काय करणार आहे मम्मी आपण?
याच्यानंतर आपण जे हे कवठाचा गर काढून घेतलेला आहे हा प्रथम आपण ह्या पाण्यामध्ये टाकणार आहोत.
तर कवठाचा गर आपण त्या पाण्यात टाकायचा आहे.
असं टाकून झाल्यानंतर मग आपल्याला हा गर पूर्ण असा शिजून घ्यायचा आहे. यात
कवठाचा गर त्यानंतर मिक्स करायचा आहे. गुळाचं पाणी आणि कवठाचा गर मिक्स झाला पाहिजे.
पॅटर्न पूर्ण घट्ट करून घ्यायचं आहे.
तर पॅटर्न आपल्याला घट्ट करायचं आहे चांगल्या पद्धतीनं.
गॅसवर
तर मित्रांनो, आपण हाय फ्लेम केली आहे गॅसची आणि हाय फ्लेमवर ठेवायचं आहे आपल्याला घट्ट होऊपर्यंत. आणि मम्मी, तू याच्यात काय टाकते? साखर टाकते?
एक चमचाभर साखर टाकते, हे लवकर पॅटर्न आपलं घट्ट व्हावं म्हणून.
ओके, आपण साखर पण टाकतो याच्यात एक चमचाभर आणि त्याला आपल्याला हाय फ्लेमवर ठेवायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण लगभग आता 10 मिनिटापासून उकळतोय आणि 10 मिनिटात ते असं घट्टपणा येतोय आपल्या पॅटर्नला. तर मम्मी, किती टाइम ठेवणार आहे आपण हे?
हे जवळजवळ आपण पिठलं जसं बनवतो घट्ट तसं पूर्ण हे घट्ट बनवून घ्यायचं आहे.
तर अजून
तोपर्यंत याला असं उकळत ठेवायचं आहे.
ओके, तर आपल्याला अजून पिठल्यासारखं घट्टपणा येऊन द्यायचा आहे त्याला, तोपर्यंत उकळायचं आहे. आणि आपल्याला कंटिन्यू त्याला स्टर करत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे, जेणे की ते चिटकणार नाही एका जागेवर. मित्रांनो, वास तर खूप भारी येतोय. तर आपण बघू कुठपर्यंत झालंय आपलं. चांगल्या प्रकारे घट्ट झालंय. तर घट्ट तर झालंय मम्मी, आता काय करणार आहे आपण याचं?
हा असा इथपर्यंत असा घट्टपणा येऊ द्यायचा. अजून थोडं ठेवूया 2-1 मिनटं, अजून थोडंसं घट्ट होतंय.
अजून 2-1 मिनिट आपण ठेवणार आहे. थोडंसं आपण अजून त्याला घट्ट होऊन देणार आहे. तर वाट बघू आपण 2-1 मिनिट अजून. तर मित्रांनो, आपले 2 मिनिटं होत आले आहे आणि मम्मीना गॅस बंद केला आहे आणि आपली जेली लगभग तयार होत आली आहे. तर यानंतर आपण काय करणार आहे?
एका ताटामध्ये तूप घेणार आहोत. हे तूप पूर्ण ताटाला पसरून घेणार आहोत आणि आता आपण झालेली जेली ओतणार आहोत.
तर आपण ताट घेतलंय, त्यात तूप लावलंय ताटाला आणि जेली आहे ती झाली आपली, ती टाकणार आहे आपण या पद्धतीनं.
ही जेली
आपण 2 कवटच घेतले, त्यामुळे जेली कमी झाली आहे. आम्ही एक जणासाठीच जेली बनवली आहे. तर तुम्हाला जर जास्त जेली बनवायची असेल तर तुम्हाला कवठं जास्त घ्यायला लागेल आणि त्याच मापात तुम्हाला गूळ पण जास्त घ्यायला लागेल टेस्टनुसार.
तर आता काय करते,
आपण ह्याच्या पिठाच्या वड्यासारख्या आपण हे थापून घेणार आहोत.
तर पिठल्याच्या वड्यासारखं आपल्याला त्याला थापून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मम्मी कोणत्या पद्धतीनं कसं थापतीये, तुम्ही पण तसंच थापून घ्या.
चालू केले आता, ऑफिस चालू होते. आई आता चालू होते. चालू करा. आणखी नाही, रात्री घातली. रात्री 5 वाजले लगेच.
चांगली चांगली. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपलं थापून झालं आहे. मम्मी आता नेक्स्ट प्रोसेस काय करायची आपल्याला,
नंतर थंड झाल्यानंतर आपल्याला ह्या वड्यांचे चौकोनी काप कापून घ्यायचे आहेत.
चौकोनी काप कापायची थंड झाल्यानंतर. तरी किती टाइम लागेल त्याला?
2 मिनिटं.
2 मिनटं. तर 2 मिनटासाठी तुम्हाला थंड होऊन द्यायचं आहे आणि याला कापून घ्यायचं आहे आपल्याला चांगल्या पद्धतीनं.
यस,
तर मित्रांनो आपलं सुकलेलं आहे बॅटर, तुम्ही बघू शकता. आता मम्मी काय करायचं आहे सुकल्यानंतर,
याचे आपण असे काप करून घ्यायचे आहेत, चौकोनी वड्या काढून घ्यायच्या आहेत.
ते या प्रकारे तुम्हाला कापायचं.
आपली जेली तयार झालेली आहे. खायला खूपच छान जेली झालेली आहे. मित्रांनो, तुम्ही अशी जेली तयार करा आणि खाऊन बघा.
तर आपण कापून घेतोय. कापल्यानंतर आपण ट्राय करूया जेली कशी झाली आहे. खूप जास्त कडक होऊन द्यायची नाही तुम्हाला, असं नॉर्मल थंड झाल्यानंतर त्याला कापून घ्यायचं आहे. खूप जास्त कडक होऊन द्यायची नाही, मग त्यानंतर ते कापलं जाणार नाही तुम्हाला. तर आपण कापून घेतलं आहे चांगल्या प्रकारे आणि आपण काढून एक पीस काढून ट्राय करून बघूया की जेली कशी झालेली आहे. तर जेली आपण काढून घेऊया. एक जेली काढली आहे, आता मी मोठीवाली टेस्ट करणार आहे कशी लागते ती. वाह, अजून एक. मम्मी खूप भारी झाली जेली, खूप आवडली मला. नक्की आपण आपले जे सगळ्यांना आवडून जेली खूप. तर जेली तर भारी झाली आहे. तर आता मम्मीचा एक संदेश आहे लास्टला जाता जाता, अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी मम्मी काय काय करायला पाहिजे ना अजून?
चला मंडळींनो, तुम्हाला जर आपली जेली आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
शेअर करा.